नमस्कार मंडळी, आज आपण पु.ल देशपांडे यांची भरलेला खिसा ही कविता ऐकणार आहोत. भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो. भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा याच जगातली माणसं दाखवतो. आणि रिकामा खिसा याच जगातली माणसं दाखवतो. ज्याला शंभर किलो धान्याचे पोते उचलता येते, ज्याला शंभर किलो धान्याचे पोते उचलता येते त्याला ते विकत घेता येत नाही. ज्याला शंभर किलो धान्याचे पोते उचलता येते त्याला ते विकत घेता येत नाही. ज्याला विकत घेता येतं त्याला उचलता येत नाही. ज्याला विकत घेता येतं त्याला उचलता येत नाही. विचित्र आहे पण सत्य आहे. विचित्र आहे पण सत्य आहे. आपल्याला जे जे पाहिजे ते ते जर मिळालं असतं, आपल्याला जे जे पाहिजे ते ते जर मिळालं असतं तर जगायला गंमत आणि देवाला किंमत राहिली नसती. आणि जगायला गंमत आणि देवाला किंमत राहिली नसती. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.